माझा नवरा माझा हात धरून पाणी पाणी करत माझ्यासमोर मेला. माझा जीव तुटत होता त्या टायमाला. अवघ्या दोन महिन्यापूर्वी ज्या हातावरची मेहंदी रंगली होती त्याच हातांनी अश्रूचा बांध अडवत नवविवाहित विद्या साळुंके तिच्या वेदना मांडत होती. छत्रपती संभाजीनगरच्या इंदिरा नगर परिसरात घर असलेल्या साळुंके कुटुंबियांच्या घरी त्यावेळी विद्या आणि कुटुंबियांच्या सांत्वनासाठी जमलेले इतर नातेवाईकही होते. हत्येनंतर सव्वीस जुलैला अमित यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर घराबाहेर टाकलेला मंडपही तसाच होता. विद्या कीर्तिशाही आणि अमित साळुंके यांनी नुकताच दोन मे रोजी प्रेमविवाह केला होता. त्यातूनच अमित यांची हत्या करण्यात आली. आमच्या लग्नाला माझ्या आई-वडिलांचा, चुलत भावांचा विरोध होता. त्यांचं म्हणणं होतं की ते वेगळ्या जातीचे आहेत, त्यांची जात आपल्यासारखी नाही, त्याच्यामुळे त्यांचा विरोध होता, असं विद्या यांनी त्यांच्या कुटुंबियांकडून दोघांच्या लग्नाला असलेल्या विरोधाबाबत आमच्याशी बोलताना सांगितलं. विद्या या नवबौद्ध समाजातील तर अमित गोंधळी समाजातून येतात. घरच्यांच्या विरोधानंतर दोघांनी पुण्यातील आळंदीमध्ये जाऊन लग्न केलं. महिनाभर ते दोघं पुण्यात राहिले तेव्हाही त्यांना धमक्या येत होत्या.